Bihar विधानसभा निवडणुकीमध्ये नितीश कुमारांचा जेडीयू आणि भाजपनं अर्थात एनडीएनं तेजस्वी यादव यांची आरजेडी आणि काँग्रेसला पराभवाची धूळ चारली आहे आणि या पराभवानंतर आता Nitish Kumar सलग दहाव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. नितीश कुमारांचा हा भव्य दिव्य शपथविधी सोहळा उद्या पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ Nitish Kumar यांच्या गळ्यात पडणार असल्यामुळे बिहारचे परमनंट मुख्यमंत्री अशीच काहीशी ओळख आता नितीश कुमारांची होती आहे. आणि उपमुख्यमंत्री पदावर भाजपचे दोन शिलेदार अर्थात Samrat Choudhary आणि Vijay Sinha हे विराजमान होणार आहेत. नेमका हा शपथविधी सोहळा कसा होणार आहे, त्याचबरोबर बिहारमधील नितीश सरकारचा नेमका फॉर्म्युला काय आहे, पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट. नितीश कुमारांच्या मुख्यमंत्री पदाचा दस का दम, विक्रमी दहाव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार. Samrat Choudhary आणि विजय सिन्हांवर पुन्हा उपमुख्यमंत्री पदाची धुरा. बिहारमध्ये एनडीएनं 202 जागांवर विजय मिळवत विरोधकांचा धुवा उडवलाय. त्यानंतर आता नव्या सरकारच्या सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्यात. गुरुवारी गांधी मैदानात नितीश सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. बिहारच्या नव्या सरकारमध्ये एकूण 36 मंत्री बनू शकतात. जेडीयूचे 13 मंत्री असतील, भाजपच्या वाट्याला 13, लोकजनशक्ती पार्टी 3, हम पक्षाला 1 आणि आरएलएमला 1 मंत्रिपद दिलं जाईल. सरकारमध्ये 5 मंत्रिपदं रिक्त ठेवली जातील. आगामी काळात या जागांवर विस्तार केला जाईल. एनडीएमध्ये 6 आमदारांवर 1 मंत्रिपद असा मंत्रिमंडळ विस्ताराचा फॉर्म्युला ठरल्याचं दिसतंय.
वो पेपर में तो देख ही रहे हैं कि 16 16 16 15 15 16 का रेशियो है, दोनों का रहेंगे और फिर जो एलजेपी है उनके 2 रहेंगे और हम और आरएलजेपी का एक एक रहेंगे। ये तो अभी पेपर की बात ही मैं बोल रहा हूँ। अब क्या होगा तो जो मुख्यमंत्री बनेंगे वो इसको तय करेंगे।
अच्छा, आप सहमत हैं? अगर पेपर वाली चीज को चुना जाता है तो आप इससे सहमत हैं?
एकदम सहमत हैं, एकदम सहमत हैं। हम तो डे वन से सहमत हैं। जो हमारा एनडीए का निर्णय होगा उसको हम लोग मानेंगे।
बधाई उनको, बहुत बहुत शुभकामनाएं। हाँ बिल्कुल, सर्वसहमति से उनको चुना गया है और उनके नेतृत्व में अगले 5 साल हमारी सरकार Bihar को विकसित राज्य, Bihar को फर्स्ट, बिहारियों को फर्स्ट बनाने का काम करेगी।
एकदम निश्चित, इसमें कहीं कोई दो मत नहीं है। माननीय हमारे मुख्यमंत्री Nitish Kumar हैं, थे, हैं और रहेंगे।
Bihar सरकारच्या सत्तेची सूत्र पुन्हा एकदा नितीश कुमारांच्या हातीच असतील. नितीश सलग दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे Nitish Kumar म्हणजे बिहारचे परमनंट मुख्यमंत्री असं चित्र पाहायला मिळत आहे.
Nitish कुमारांनी 2000मध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण नितीश कुमारांना 7 दिवसातच मुख्यमंत्रीपदावरून पायउतार व्हावं लागलं. 2005मध्ये नितीश यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री बनले. 2010मध्ये पुन्हा ते NDA सोबत तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसले, पण तिसरा कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच नितीश आणि मोदींचं बिनसलं. 2014च्या निवडणुकीसाठी NDAनं मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित केलं. त्यावेळी नितीश कुमारांनी भाजपची साथ सोडली. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत जितनराम मांझी यांना मुख्यमंत्री बनवलं. मात्र जितनराम मांझींना फक्त 1 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगता आलं. त्यानंतर पुन्हा नितीश कुमारांनी चौथ्यांदा मुख्यमंत्रीपद हाती घेतलं. 2015मध्ये नितीश कुमारांनी आरजेडी आणि काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं. यावेळी नितीश कुमारांनी पाचव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 2017मध्ये तेजस्वी यादव यांच्यावर सीबीआयने कारवाई केली, तेव्हा नितीश कुमारांनी महागठबंधन सरकार तोडलं आणि भाजपसोबत सत्ता स्थापन करून सहाव्यांदा मुख्यमंत्री झाले. 2020मध्ये नितीश भाजपसोबत निवडणूक लढले आणि जिंकले. ही मुख्यमंत्री पदाची त्यांची 7वी टर्म होती. पण 2022मध्ये त्यांचं पुन्हा भाजपसोबत बिनसलं आणि आरजेडीसोबत सरकार स्थापन करून आठव्यांदा मुख्यमंत्री झाले. जेडीयू आणि आरजेडीचं सरकार फक्त 1.5 वर्ष टिकलं. जानेवारी 2024मध्ये Nitish Kumar यांनी पुन्हा भाजपसोबत सत्ता स्थापन करून नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि 2026मध्ये Nitish Kumar विक्रमी दहाव्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत. तर नितीश यांच्यानंतर भाजपचे Samrat Choudhary आणि Vijay Sinha second in command असणार आहेत. Bihar मध्ये चौधरी आणि Vijay Sinha हे दोघे मातब्बर नेते मानले जातात. निवडणुकीआधी Samrat Choudhary यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचे प्रमुख दावेदार म्हणून पाहिलं जात होतं, पण नितीश कुमारांनी आपली ताकद दाखवून दिल्यामुळे भाजपला पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलंय. या दोन्ही नेत्यांवर नितीश सरकारमध्ये भाजपचा वचक ठेवण्याची जबाबदारी असणार आहे. Bihar मध्ये Samrat Choudhary भाजपचा ओबीसी चेहरा आहेत. तारापूर मतदारसंघातून त्यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवलाय. 2000 साली त्यांनी आरजेडीमधून राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 2014मध्ये ते जेडीयूमधून पहिल्यांदा मंत्री झाले. 2017मध्ये त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि 2024मध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. आता सलग दुसऱ्यांदा Samrat Choudhary उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होणार आहेत. तर 58 वर्षीय विजयकुमार सिन्हा भाजपचे वरिष्ठ नेते आहेत. भाजपकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून देखील त्यांचा विचार केला जात होता. लखीसराय मतदारसंघातून सलग चौथ्यांदा ते विजयी झालेत. 2017 ते 2020 मध्ये त्यांना श्रमसंसाधन मंत्रिपद मिळालं. 2020 ते 2022 पर्यंत त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी देखील पार पाडली. 2022 ते 2024 पर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणून देखील काम केलं आणि 2024 मध्ये भाजपनं त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं.
Samrat Chaudhary आणि Vijay Sinha यांच्याकडे महत्त्वाची खाती येण्याची शक्यता आहे. Nitish Kumar एनडीए सरकारचा प्रमुख चेहरा आहेत, पण गेल्या काही दिवसांपासून नितीश कुमारांची प्रकृती ठीक नसल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे सत्तेची दोरी भाजपच्याच हाती असेल असंही म्हटलं जात आहे. तुर्तास तरी Nitish Kumar Bihar चे परमनंट मुख्यमंत्री झाले आहेत. नितीश कुमारांच्या नेतृत्वात Bihar ची पुढची वाटचाल कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.